या घडीची एक महत्त्वाची बातमी हाती आलेली आहे. विनोद आहिरे यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची मुंबई येथे विनोद आहिरे यांनी भेट घेतली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून युवा उद्योजक विनोद आहिरे आहेत लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक. शिर्डीतून भारतीय जनता पक्षाने तिकीट नाकारल्यानंतर विनोद आहिरे यांची बंडखोरी. विनोद आहिरे व कार्यकर्ते यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतल्यानंतर अकोले तालुक्यात उलटसुलट चर्चांना उधाण. विनोद आहिरे यांनी घेतले वंचित बहुजन आघाडीचे प्राथमिक सदस्यपद. विनोद आहिरे यांना वंचित बहुजन आघाडीकडून शिर्डी लोकसभेसाठी उमेदवारी मिळणार असल्याची सूत्रांची माहिती.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.